श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. संकष्टी चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 27 एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, मग ते वास्तुदोष असू दे, पितृदोष असू दे किंवा आपल्याला ग्रहदोष असतील, त्या दोषांपासून सुद्धा मुक्तता मिळणार आहे. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा आहे जी प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्याचबरोबर गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय आहे. गायची सेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच गायीचं स्थान हे देवापेक्षाही वरचं आहे. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि त्यांना म्हणूनच गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्याला सुद्धा आवर्जून गोसेवा ही करायची आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला पूजाही करून घ्यायची. सगळ्यात पहिला देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर 11 पळी जलाभिषेक करायचा आणि हे जे तीर्थ आहे ते आपल्याला आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. जसं की त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर मोदकाचा नैवेद्य तो जर तुम्ही बनवला तर तो सुद्धा तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. तर ही पूजा करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 21 दुर्वांची जुडी, त्याचबरोबर थोडंसं तूप आणि एक थोडासा छोटासा खडा जो आहे गुळाचा, ह्या तीन वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला 21 दुर्वांची जुडी, त्याचबरोबर थोडंसं तूप आणि थोडंसं गूळ, ह्या तीन वस्तू आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायच्यात आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ही प्लेट आपल्याला ठेवायची. अगदी काही वेळाकरता आपल्याला ही प्लेट तिकडे ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ही प्लेट, त्याचबरोबर एक आरतीचं ताट आणि एक तांब्यामध्ये पाणी, ह्या तीन वस्तू घेऊन जायचे आपल्याला गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही सेवा तुम्ही घरी करू शकतात किंवा एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा गोठ्यात जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही दिसणार आहे. तर गाईजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करायचे. त्यानंतर तिचं औक्षण करून घ्यायचे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुर्वाला तुपामध्ये बुडवायचं आहे आणि ह्या गुळाचा खडा, ह्या वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायच्या आहेत. गाईला खाल्ल्या दिल्यानंतर जे आहे आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकतात किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करू शकतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर आपल्याला टिळा लावायचा. त्याचबरोबर ती माती जी आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि त्या मातीने आपल्या घरच्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर सुद्धा आपल्याला टिळा हा लावून घ्यायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गाईला हात जोडून प्रार्थना करायची, आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, पितृदोष असेल किंवा जर राहू केतू शनी या ग्रहापासून जर आपल्याला काही त्रास निर्माण होत असतील आपल्या जीवनामध्ये तर त्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि त्यामुळे आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती ही होत असते. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा जी प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.